आत्करगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी साधना संतोष पडवळ यांची बिनविरोध निवड. खालापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील सर्वाधिक प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या आत्करगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदाची निवडणूक तेरा जून रोजी पार पडली. रोहिणी देशमुख यांनी उपसरपंचपदाचे काही महिने यशस्वीपणे सांभाळल्यानंतर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त असलेल्या उपसरपंचपदाची निवडणूक तेरा जून रोजी पार पडली. या निवडणुकीत साधना संतोष पडवळ यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड करण्यात आली. या सर्व निवडणूक प्रक्रियेचे काम ग्रामविकास अधिकारी गणेश सूर्यवंशी व सरपंच शर्मिला भोईर यांनी पाहिले. यावेळी सरपंच शर्मिला भोईर, तत्कालीन उपसरपंच रोहिणी देशमुख, सदस्य गणेश पाटील, गीता देशमुख, कविता चोणकर, विजय वाघमारे, दत्तात्रय वाघमारे तसेच माजी राजीव सभापती नरेश पाटील, संदीप पाटील, शिवाजी पाटील, हरिभाऊ वाघमारे, संजय सुर्वे, चंद्रकांत देशमुख, अनिल देशमुख, प्रदीप देशमुख, समीर देशमुख, संतोषभाई पाटील, सुधीर पाटील, वामन पडवळ, संतोष पडवळ, संदीप चोणकर, संतोष वाघमारे, सुनील वाघमारे, रवी वाघमारे, सुनील जाधव, मंगलताई वाघमारे, ध्रुपद जाधव, संजय लाड, विशाल वाघमारे, अमृते, ज्ञानेश्वर कदम, सुभाष पाटील, भरत वाघमारे, कमलेश जाधव, विलास जाधव, बालूदादा वाघमारे आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ वर्ग उपस्थित होते.
आत्करगावच्या सरपंच पदा उपसरपंच पदाची निवड झाली आहे, त्याबद्दल मी आभारी आहे सर्वांच्या.
आत्करगावच्या उपसरपंचपदी आज सौ साधना संतोष पडवळ यांची ठरल्याप्रमाणे बिनविरोध निवड झालेली आहे. ग्रुप ग्रामपंचायत आत्करगाव ही खालापूर तालुक्यातील एक प्रतिष्ठित ग्रामपंचायत आहे आणि या ग्रामपंचायतीचा पारदर्शक कारभाराला गतिमान करण्यासाठी आज सर्वानुमते साधना संतोष पडवळ यांची निवड झाली आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी पहिल्यांदा त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. ग्रुप ग्रामपंचायत आत्करगाव या ग्रामपंच या ही ग्रामपंचायतीची निवडणूक आम्ही मागील दोन वर्षापूर्वी एकता परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून ग्रुप ग्रामपंचायत आत्करगावचे माजी उपसरपंच संदीप तातुराम पाटील, श्री शिवाजी भाई पाटील, माजी उपसरपंच राम पडवळ, माजी उपसरपंच मनोहर शिंदे यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लढलो आणि ती बहुमताने निवडून आलेली आहे. याही पुढे असंच ग्रुप ग्रामपंचायत आत्करगावतर्फे पारदर्शक आणि गतिमान कार्य करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. बस.